संग जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुपकी आओ चलो सभी झूले वॉटर पार्क अँड रिसॉर्ट डे नाइट वॉटर पार्क स्लाइड फॉर किड्स अँड ऑल फूड पार्क स्नॅक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर अँड आउटडोअर गेम वेव्ह पूल डीजे रेन डांस अँड मेनी मोर झोलेलाल वॉटर पार्क ऑपोजिट जैन व्हॅली अनुभूती स्कूल के पीछे शेरसोली रोड जलगाव मी डिक्लेयर डिक्लेअर आज पाच दिवस त्या ठिकाणी झालेत त्यानंतर वेगवेगळ्या वेग प्रत्येकाच्या घरी जाऊन अशा ठिकाणी आमच्या बैठकी झाल्या परंतु सगळ्यांची एकत्रित प्रमुख नेत्यांची बैठक आमची झालेली नव्हती ती आज आम्ही त्या ठिकाणी केली आणि काही येणाऱ्या काळात आता एक महिनाभर पूर्ण प्रचाराचा त्याच्यानंतर सगळ्या नियोजनाचा भाग त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे सर्व नेते मंडळींच्या सूचना काय काय असतील त्या घेण्यासाठी आजची आम्ही ठॅक बैठक घेतली वेळ कमी वाटत तुम्हाला की तुमची उमेदवारी उशीर झाला नाही मागील काळात बघितलं त्यापेक्षा तर व्यवस्थित त्या ठिकाणी वे वेळ आहे आतापर्यंत तुम्ही जे काही चार पाच दिवसामध्ये फिरता कसा प्रतिसाद मिळतोय प्रतिसाद चांगला आहे मी आशीर्वाद घेण्यासाठी जातो आहे आणि लोक फटाक्यांनी स्वागत बुक्यांनी सत्कार शाल हार घालून पेढे खाऊ घालून त्या ठिकाणी लोक सत्कार करत आहेत खरोखर आपण आशीर्वाद घ्यायला जातो पण सत्काराच्या माध्यमातून लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहे हे पहिल्यांदाच मला तर आतापर्यंतच्या राजकारणात बघायला मिळालं गिरीश महाजन म्हणतात आमचा उमेदवार पाच लाखांनी निवडून हे आव्हान कसं बघतात पाच लाखांनी कसं निवडून येईल आता मला अनेक लोक म्हणले की नेते मंडळी त्या ठिकाणी पाच लाखांनी निवडून येण्याची भाषा करताय पण त्यांना सांगाय स्ट्रॉपोलमध्ये पहिले पाच हजार आपल्या उमेदवाराला पोचवून दाखवा ते स्ट्रॉपोल त्यांनीच सोडलेले आहे मग पाच लाखाचा आपण नंतर बोलू तुम्ही भाजपमध्ये होता अचानक इकडे परिस्थिती जी आहे बघितली तर आज उमेदवारीच्या संदर्भात असो इथली स्थानिक परिस्थिती असो बाकीचं राजकारणात कसं असतं सोयीनुसार बाहेर काही गोष्टी आणल्या जातात परंतु सत्य आत राहून आम्ही त्या ठिकाणी बघितलंय आज काही मी त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार नाही आणि त्या गोष्टींना सगळ्या कंटाळा येऊन मी बाहेर पडून हा निर्णय घेतला बरेचसे आरोप आपल्यावरती होत आहे तुम्ही बाहेर पडल्यानंतर कसं बघता यावर माझ्यावर तर काही आरोप झालेला नाही बरेचसे सांगताय की भाजपामध्ये आपण होता तुम्हाला पळवलं गेलंध्यक्ष भाजपने दिला असेल माझा काही भाजप या पक्षावर कोणता रोष नाही जर त्यांना एकच सांगू इच्छितो की मी राष्ट्रवादीतून पण नगराध्यक्ष होतो आणि मी पहिला नगराध्यक्ष आहे पारोळा नगर जो सलग दोनदा नगराध्यक्ष झाला राष्ट्रवादीतून मी भाजपमध्ये नगराध्यक्ष म्हणूनच आलो आणि भाजपमध्ये नगराध्यक्ष म्हणूनच राहील एक मोठं आव्हान असणार आहे तीन तीन मंत्री जळगाव जिल्ह्याचे एक कर, आहे एकनाथ खडसे पण कमी बॅक करणार करता येत आता भाजपमध्ये कसं पेलणार हे नक्कीच आव्हान मोठं आहे पण जनतेच्या दरबारात न्याय मिळेल अशी शंभर टक्के आशा आहे बाटाचा फुटा होणार असं मंत्री गिरीश महाजन म्हणतायत उद्धव ठाकरे यांनी स्वतःची खबर स्वतःच घेतली म्हणत आहेत कोणाला फफुटा म्हणायचं कोणाला काय म्हणायचं ते फार मोठे है थे है, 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 थी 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 लोक आहेत त्यांच्याकडे सत्ता आहे पैसा आहे दबाव तंत्र आहेत यंत्रणा आहेत ते कोणाला काही बोलू शकतात लोक सत्तेकडे पळतात तुम्ही विरोधात आले विरोधा हो नक्कीच विरोधात गेलोय कसा गेलो काय गेलो ह्याच्या त्या बऱ्याचशा खोलाती आहे परंतु आज संघर्ष करणाऱ्याबरोबर आणि एक विरोधकाची भूमिका निभवायची तयारी असणाऱ्या लोक कार्यकर्त्याबरोबर नक्कीच लोक चांगल्या पद्धतीने आमच्या अपेक्षापेक्षा चांगले पाठीशी उभं राहायला तयारी हा अनुभव आम्हाला त्या ठिकाणी बघायला